हरितालिका व्रताची कहाणी. देशाच्या अनेक राज्यात हरितालिका व्रत साजरे केले जाते. भाद्रपद तृतीयेला केले जाणारे हे व्रत या वर्षी शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केले जाईल. हरितालिका व्रताच्या पूजेनंतर कहाणी वाचावी किंवा ऐकावी. हरितालिका व्रत कथा. कुमारिका आणि महिला हे व्रत करतात. हरितालिका कथा ही भवि भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादी करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात. पूजेसाठी चौपा चौपाटावर केळ्याच्या पानांचा मंडप करून त्यात वाळूचे शिवपिंड करतात किंवा शिवपार्वतीची प्रतिमा ठेवतात. यावेळी सुवासिनींचं सर्व सामान घेऊन हरितालिका व्रत करतात. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात किंवा भजन कीर्तन करतात. शेवटी कथा ऐकली जाते आणि आरती म्हणतात. हरितालिकेची व्रत कथा आत्ता आपण ऐकणार आहोत. कैलास पर्वतावर बसले होते. मध्ये संवाद सुरू होता तेव्हा पार्वती मातेच्या अचानक मनामध्ये एक प्रश्न आला. म्हणून तिने भगवान शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? थोडे श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असतं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णुश्रेष्ठ, नद्यात गंगाश्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिम पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं पुण्यानं त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते एक हे व्रत भाद्रपद महिन्यातला पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं. तेही विचारात पडले आणि विचार करू लागले की अशी कन्या कोणास द्यावी, अशी त्याला चिंता सतत सतावत होती. इतक्यात तिथे नारदमुनी आले. हिमालयानं त्यांचे स्वागत केलं व नंतर त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे.
हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं तुला एक घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलंस. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापन केलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध शुद्ध तृतीयेचा. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हाल याशिवाय दुसरी इच्छा माझी नाही. तू मनोभावे माझी केलेली भक्ती पाहून मी द्रवलो आणि म्हणलो म्हणून नंतर मी गोष्ट ही मान्य केली व तिथून क्षणात गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झा झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यांना तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला त्यांनी तुला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचाराने त्याची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी वाचावी, ऐकावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साती जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. प्राचीन काळापासून महिला हे व्रत करतात. पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्यांचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या नि निष्ठेने आणि भक्तिभावाने करतात. त्यामुळे स्त्रीला अखंड सौभाग्यवती प्राप्त सौभाग्याची प्राप्ती होते. तिच्या मनातील इच्छा पूर्ण होतात होतात. भगवान भोलेनाथ तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात आणि तिला संतती, संपत्ती, सर्व काही सुखाची प्राप्ती होते. हे व्रत केल्यामुळे अखंड पुण्याची प्राप्ती होते. भगवान शिव स्वतःची सावली घालून प्रत्येक संकटात आपल्या सौभाग्याची रक्षा करतात. म्हणून प्रत्येक स्त्रीने हे व्रत आवर्जून करावे.